अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोमवारी सव्वीस मे रोजी सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या आणि या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होत असते. या वैशाख अमावस्येचा जो प्रारंभ आहे तो दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार असून त्याची समाप्ती जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून ही अमावस्या तिथी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. परंतु आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा करायचे आहेत तर त्या सोमवारीच करायच्या आहेत, कारण सोमवारी संपूर्ण दिवस हा अमावस्येचा असणार आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला जे काही उपाय आणि सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येतच असते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही अमावस्या सर्वश्रेष्ठ देखील मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये यामुळे या अमावस्येला खूप असे महत्त्व दिले जाते. हा जो दिवस आहे सोमवती अमावस्येचा हा भगवान शिव आणि आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी आपल्या पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान देखील केले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून त्यांना प्रसन्न केले जाते. असे मानले जाते की यामुळे आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. सोमवार हा जो दिवस आहे तर तो आपण महादेवाला समर्पित केलेला दिवस आहे आणि या दिवशी महादेवांची उपासना केल्याने आपल्या मनाला शांती देखील मिळत असते. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी देखील येते. सोमवती अमावस्येला दान केल्याने, पूजा केल्याने केलेल्या सर्व पापांचा नाश होतो, तसेच सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांना देखील समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील हा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरत असतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या वाईटच घडत असतात. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. बघा, दिवाळीचे पूजन जे आहे लक्ष्मीपूजन, ते आपण अमावस्येच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती करत असतो. मग हा दिवस वाईट कसा काय असू शकतो? मग फक्त या दिवशी काही तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात. पृथ्वीवरती संपूर्ण अंधार पसरलेला असतो आणि त्या अंधारामध्ये तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या जास्त करून केल्या जातात आणि म्हणूनच पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जेसोबतच नकारात्मक ऊर्जा देखील तितकीच प्रवाहित असते आणि त्यामुळे याचा वाईट परिणाम जो आहे तर तो खास करून लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती होत असतो आणि म्हणूनच सर्वांना हा जो दिवस आहे तर तो वाईट वाटत असतो. परंतु खरं जर आपण पाहायला गेलं तर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि जर काही सेवा केला तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला परिणाम दिसून येतो.
कारण काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप असतं आणि त्याच दिवशी जर आपण हे उपाय केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी सोमवती अमावस्येला तुम्ही काही नाही केलं तरी देखील चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची असेल तरी ती देखील पूर्ण होईल. भगवान शिव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज या व्हिडिओमधून मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं बघा आपण प्रत्येक धार्मिक विधीमध्ये आणि शुभ कार्यामध्ये वापरतच असतो, कारण त्यांना शुभ आणि पवित्र असे मानले जाते. या आंब्याच्या पानांचा वापर आपण हनुमानांना, महादेवांना देखील प्रसन्न करण्यासाठी करत असतो. आंब्याची पानं ही देवांच्या अवयवांचे प्रतिनिधित्व करतात आणि हीच आंब्याची पाने देवी लक्ष्मीचे एक शक्तिशाली प्रतीक देखील मानले जाते, जी समृद्धी आणि शुभतेचे देखील प्रतीक आहे. या आंब्याच्या पानांचा संबंध भगवान श्री गणेशांशी आहे, जे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. आपल्या पुराणामध्ये देखील असे म्हटले आहे की या दिव्य भावंडांना आंब्याची विशेष अशी आवड होती आणि म्हणूनच कोणत्याही पूजेमध्ये आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरली जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने ही अत्यंत शुभ मानण्यात येतात आणि म्हणूनच या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा देखील केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये होतो. तसेच या दिवशी आपण काही उपाय जर केले तर या उपायाने आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि हे सर्व केल्यावर तुमचे भाग्य उजळण्याशिवाय पर्याय नाही. तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा हा उपाय खूप प्रभावी ठरत असतो. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांमधून देखील मुक्त होऊ शकतो. तसेच आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर ती संकटं देखील तुमची दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, इडापिडा असेल, घराला कुणी करणी बाधा केलेली असेल आणि यामुळे तुमच्या घरामध्ये पहा सततची भांडणे होत असतील किंवा घरामध्ये तुमचा पैसा टिकत नाही, घरामध्ये सततचे आजारपण आणि कुठलेही शुभकार्य जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, किंवा कुटुंबांमध्ये सतत संकट, दुःख, अडचणी येत असतील तर या दिवशी मी तुम्हाला करायचा एक उपाय सांगते, तर तो उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असे कुंकवाने लिहायचं आहे आणि त्या हे लिहिण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कुंकवामध्ये पाणी टाकून तुम्हाला त्याची एक पेस्ट बनवायची आहे, जेणेकरून त्याचा गंध तयार होईल आणि तो गंध तयार जो झालेला आहे त्या गंधाने तुम्हाला प्रत्येक पानांवरती जय श्रीराम असे लिहायचे आहे. यानंतर अकरा पानांचा तुम्हाला एक तोरण बनवायचे आहे आणि हे जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. यामुळे नकारात्मक शक्ती ही आपल्या घरापासून लांब राहील आणि आपल्या घरात सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे तोरण लावलात तर तुम्हाला त्याचा खूपच असा फायदा होईल. हे लावल्यानंतर हे जे तोरण ज्यावेळेस तुम्ही लावाल ते लावून झाल्यानंतर तुम्हाला फक्त दोनच दिवस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर ते सुकल्यानंतर लगेच काढून तुम्हाला ते एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. जेव्हा आपण हे तोरण लावतो तेव्हा त्यामधून खूप जास्त सकारात्मक ऊर्जा येत असते, परंतु जर हे तोरण सुकलं किंवा वाळून गेलं तर यामधून नकारात्मक ऊर्जासुद्धा येत असते. त्यामुळे जोपर्यंत ते चांगले फ्रेश आहे, ताजे आहे तोपर्यंतच ते ठेवायचं आहे. सुकलेलं तोरण जे आहे तर ते कधीही घराच्या दरवाजावरती तुम्हाला ठेवायचं नाही. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक जो उपाय आहे आंब्याच्या पानांचा तो करायचा आहे. त्याचबरोबर बघा, उद्या सोमवती अमावस्या आहे आणि सोमवार देखील आहे. भगवान महादेवांना सोमवार हा समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, कष्ट करून मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे पाहिजे तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो टिकत नसेल, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, सतत इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घ्यायची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादे कर्ज झालेले आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्यांची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि एकावरती एक तुम्हाला ही अकरा आंब्याची पाने ठेवून एका धाग्याने बांधून घ्यायची आहेत. यानंतर थोडंसं मध घ्यायचं आहे. मधामुळे तुम्हाला ही मधामध्ये ही पानं जी आहेत ती तुम्हाला बुडवायची आहेत. अगदी थोडं थोडं मध जे आहे तर ते तुम्हाला या पानांच्या शेंड्याला लागेल असं मध तुम्हाला त्या पानांवरती लावून घ्यायचं आहे. यानंतर ही अकरा आंब्याची पानं आणि एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि या दोन्ही वस्तू घेतो घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे जे जल आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ही अकरा आंब्याची पाने मधामध्ये बुडवून आपल्याला शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरींचे स्थान आहे तर तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. या उपायाने पैशासंबंधित सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि घरात सुख शांती नांदत असते. आता शिवलिंगावरती अशोक सुंदरीचे स्थान कुठे आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलंच आहे. तर याच ठिकाणी तुम्हाला ही जी पाने आहेत तर ती पाने अर्पण करायची आहेत. अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकरांची मुलगी आहेत आणि ती एक देवी देखील आहे. म्हणून जर या दिवशी आपण ही पानं जर तिला अर्पण केली तर आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपण भगवान हनुमानांची देखील पूजा करत असतो. हनुमानांना शेंदूर, रुईच्या पानांची माळ देखील आपण या दिवशी अर्पण करत असतो. परंतु या दिवशी तुम्हाला हनुमानांच्या या पूजेसोबतच जी आंब्यांची पानं आहेत ती देखील तुम्हाला अर्पण करायची आहेत. दोन आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असे लिहायचे आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. जर तुम्ही अमावस्येला हा उपाय केला तर हनुमानांची कृपा तुम्हाला प्राप्त होऊन जाईल आणि तुमच्या जीवनातील सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतात. जर तुमच्यावरती संकट येत असतील, शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल तर तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी एका ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने हे गंगाजल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये पूर्णपणे शिंपडून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही शुद्ध पाणी एका ग्लासमध्ये घेऊन आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या देव जी करंगळीजवळचं आपलं बोट आहे जिला आपण अनामिका असं म्हणतो ते जे आहे ते तुम्हाला त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते तारक मंत्राने अभिमंत्रित तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि यानंतर हे जे पाणी आहे ते तुम्हाला त्या आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये संपूर्ण शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपलं घर जे आहे तर ते पवित्र होतं. आंब्यांची पानं देखील पवित्र मानली जातात आणि यामुळे जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते नाहीसे होतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जेचा निर्माण होतो आणि आपलं घर जे आहे तर ते पवित्र राहण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या सोमवती अमावस्येला नक्कीच करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.